फाउंटन हॉटेलजवळ वर्सोवा खाडीपाशी झालेल्या दुर्घटनेत जेसीबीसह अडकलेल्या मजुरांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला आहे. राकेश यादव यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्र्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी बोलावून त्यांना हा धनादेश देण्यात आला. यावेळी राकेश यांच्या पत्नी सुशीला यादव, वडील भालचंद्र यादव, मुली रिशू आणि परी यादव, मुलगा रिंकू यादव आणि भाऊ दुर्गेश यादव तसेच एम एम आर डी ए आणि आणि एल अँड टीचे वरिष्ठ अधिकारी येथे उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एम एम आर डी एला दिलेल्या निर्देशानुसार एल अँड टी कंपनीच्या वतीने पस्तीस लाख रुपये तर पंधरा लाख विम्याचे असे एकूण पन्नास लाखाचा धनादेश राकेश यादव यांच्या कुटुंबियांना देण्यात आला. तसेच राकेशचा भाऊ दुर्गेश याला एल अँड टी कंपनीमध्ये नोकरीही देण्यात आली. एम एम आर डी एच्या वतीने वर्सोवा खाडीत सुरू असलेल्या पाईपलाईनच्या कामाच्या वेळी जेसीबी ऑपरेटर असलेल्या राकेश यादव हे जेसीबी सकट मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी सतरा दिवस प्रयत्न करूनही त्यांचा तपास होऊ शकला नाही. अखेर या ठिकाणी सैन्य दल, तटरक्षक दल, N D R F, S R D एफच्या जवानांना एकत्रित मदत कार्यासाठी पाचारण करण्यात आले. त्यातच वरून कोसळणारा पाऊस आणि त्यात सुरू असलेल्या बचाव कार्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागला. मात्र तरीही शर्थीचे प्रयत्न करून राकेश यांचा मृतदेह बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र तत्पूर्वी कुटुंबाला मदत म्हणून हा मदत निधी कुटुंबियांच्या हाती सुपूर्द करण्यात आला आहे. यावेळी एम एम आर डी एसह आयुक्त राधा विनोद शर्मा, एम एम आर डी एचे मुख्य अभियंते चामलवार, एम एम आर डी एचे वरिष्ठ अभियंते हनुमंत सोनावणे, एल अँड टीचे प्रकल्प प्रमुख श्री कॉलिन, माजी नगरसेवक एकनाथ भोईर हे देखील येथे उपस्थित होते.